गृहस्थाश्रमच उत्तम आहे. आपला सुद्धा गृहस्थाश्रम म्हणजे घरात राहूनच आपण सगळ्या चांगल्या पूजा कराव्या. कथेत लक्ष लावा पाच दहा मिनिटं. तारकाक्ष, विदुम्माली आणि कमलाक्ष नावाचे तीन तारकासुराचे पुत्र होते. तारकासुराचा काल आपल्या कार्तिकेय स्वामींनी वध केला. या तारकासुराला तीन पुत्र होते, एक तारकाक्ष, एक विदुम्माली आणि एक कमलाक्ष. या कमलाक्ष, तारकाक्ष आणि विदुम्माली यांनी देवांना दुःख दिलं, सगळीकडे हाहाकार पसरवला, रोष व्यक्त होऊ लागला प्रत्येक ठिकाणी. पर्वतावर गुफेत जाऊन विधात्याला प्रसन्न करून घेतलं त्यांनी. अत्यंत कठीण साधना केली आणि एक वर मागितला की आम्ही मरतो तो एकदाच एकाच वेळी मरतो, आम्हाला तिघांनाही मारायला एकाच अस्त्रानं मारावं लागेल, तेव्हा आमच्या तिघांचा मृत्यू होईल. एक सोन्याची, एक चांदीची आणि एक लोखंडाची अशी तीन नगरी उत्पन्न करायला लावल्या आणि त्या तीन नगरीमध्ये ते तिघ जण नांदू लागले. आपण वाईट वागलो तर खबरदारी घ्या, देव तुम्हाला सोडतच नाही. तो भोळा आहे, परंतु त्याचा जर कोप झाला, त्याची जर तुम्ही निंदा केली तर नक्कीच त्याचं पातक तुम्हाला लागतं. तारकासुराने शिवनिंदा केली, त्याला भोगावं लागलं. पुढे त्याच्या मुलांनी सुद्धा तेच केलं. आणि शक्य तेवढे आईवडिलाचे संस्कार मुलामध्ये जसेच्या तसे जात असतात जवळपास. म्हणून तुमचं आचरण तुमची मुलं घडवायला जबाबदार आहे. तुमचं आचरण जेवढं चांगलं तेवढे तुमची मुलं चांगली वागतात, कारण ते तुमच्याच मागं मागं चालत असतात. माझं खोटं नाही, वडील जर सिगारेट पित असेल तर मुलगा काडी घेऊन तोंडात धरून बघतो. हे तुम्ही बघितलं लहान बाळ? मग याला जबाबदार आमची वागणं, आमचं आचरण आहे. म्हणून आपलं आचरण जर पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर असेल, संतांच्या, महंतांच्या, वारकऱ्यांच्या, साधू संतांच्या चरणावर असेल तर नक्कीच आमचा सुद्धा उद्धार होईल. आपल्या या तीर्थक्षेत्रामध्ये आज मी सप्तेश्वराचं दर्शन केलं. दादांच्या आणि आपल्या सर्व ग्रामस्थांच्या योगातून, आपल्या स्नेहातून मला इथे येण्याचा योग लाभला. आज एकादशी आणि सोमवार, माझ्या शंभोचा वार, त्या दिवशी मला सात महादेवांचं दर्शन झालं. यापेक्षा काय भाग्य असेल. भोवऱ्यामध्ये तीर्थेश्वर आहे.
शेतामध्ये इकडच्या कडेला, आता तुमच्या गावाच्या दिशा मला चुकल्या तर चुकल्या, मला जशा कळल्या तशा, शेतामध्ये नगरेश्वर आहे, हनुमंतरायासोबत रोकडेश्वर आहे आणि भव्य पांगणामध्ये हेमाडपंथी मंदिर, भव्य दिव्य मनाला शांतता प्रदान करणारं, गाभाऱ्यामध्ये कमालीचा थंडावा, असं वाटतं हिमालयात आलो, असं वाटतं कैलास पर्वतावर, असं असं हेमाडपंथी मंदिर संगमेश्वर आहे. आम्ही डोंगरावर गेलो, तिथं बेलेश्वर नावाचा शंभूंचा अवतार आहे, बेलेवाडी. आणि आपण ज्याच्या दरबारात पाचवा दिवस संपन्नतेकडे नेत आहोत हा भामेश्वर आहे. कुठेतरी गुप्तेश्वर आहे. योगायोगानं कधीतरी दर्शनाचा योग येईल. अशी तुमची ही पाटोदा नगरी सप्तेश्वराची पांढरी आहे. तुमच्या गावाचं वर्णन. तुम्ही किती भाग्यवान आहात त्याचा विचार घरी जाऊन करा. जिथं सात सात शिवाचे अवतार आहेत, सेवा करण्याचा फक्त भाव असला देव तुमच्या पायाच्या जवळ येऊन राहायला तयार आहे. तुमचा भाव शुद्ध पाहिजे. मीराबाई आईसाहेबांसारखं संस्थान आता असलेले आईसाहेब अशा तपस्वी महिला आपल्या भागात आहे, आपल्या भागाचं वैभव आहे. सतीश महाराज, आदरणीय गुरुवर्य सतीश महाराज आणि त्यांच्या अर्धांगिनी आज मी भेटून आले. दादांच्या आणि ताईंच्या योगायोगानं आश्रमावर जाण्याचा योग लाभला. साक्षात अन्नपूर्णा माता असलेल्या महाराजांच्या अर्धांगिनी, कोणी येईल त्याला वरदहस्त असलेला त्या मातेचा हात, सोज्वळ वागणं, विनम्रतेचा भाव, पंचेचाळीस वर्ष ज्यांच्या महाराज.